Amravati शहरातील राहुलनगर परिसरात बांबू गार्डन रस्त्यावरील खुली जागा महसूल विभागाने काही नागरिकांना विटाभट्टी व्यवसायाकरिता अनेक वर्षापासून भाडेतत्वावर दिली होती. मात्र कालांतराने याच परिसरात नागरिकांच्या वस्ती वाढल्या. याचमुळे काही विटाभट्टी मालकांनी या आधीच अनेकांना जागा विकून शासनाची दिशाभूल केली. आता याच परिसरात विटाभट्टीच्या जागा शिल्लक असताना भाडेकरू महिला तसेच बेघर नागरिकांनी अतिक्रमण केले. अनेक दिवसापासून या परिसरात अनेक कुटुंब राहत आहे. मात्र विटाभट्टी मालकांनी शासनाकडे जागेबद्दल पत्रव्यवहार सुरू केला असता अद्याप जागा कोणाची याचा निर्णय महसूल विभाग देऊ न शकल्याने प्रहार पक्षाच्या वतीने दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या ठिकाणी बेघर महिला उपोषणाला बसली आहे. मात्र शासनाने या उपोषणाची दखल घेतली नाही. मात्र बारा ऑगस्टला याच जागेकरिता आर पी I Gavai आणि भीम ब्रिगेडच्या वतीने पुन्हा जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी याच परिसरातील स्थानिक शेकडो नागरिक हजर होते. या निवेदनात शासनाने स्थानिक रहिवासी नागरिकांनाही जागा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
दोन हजार अठरामध्ये सर्वात प्रथम हा जर मुद्दा उचलला असेल तर तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी हा मुद्दा उचललेला होता. त्यानंतर जेव्हा आर पी आयने या विषयावर निवेदन दिलं होतं तेव्हा जाहीरनामासुद्धा जाहीर झाला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे व काही अडचणीमुळे पाठपुरावा होऊ शकला नाही, म्हणून ते काम तिथे रखडलेले होते. मात्र दोन हजार एकवीसला बारा एक दोन हजार एकवीसला भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने आर पी आयचे मनोज भाऊ वगैरे आमच्या सर्व सोबत होते, जनताही सोबत होती. त्यावेळेस आम्ही हे निवेदन दिलं होतं आणि निवेदनाला सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, जे तत्कालीन जिल्हाधिकारी साहेब होते, त्यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्यानंतर त्यांनी इथून रेफर इकडे केलं होतं एस डी ओ साहेबांना. एस डी ओ साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आप सब जन अर्जा करके दे दो, हम उस पे आपको जगह दे देंगे करके. आम्ही तिथून त्याचा आलो. त्यानंतर तहसीलदार साहेबांनासुद्धा आम्ही अर्ज दिला, निवेदन दिलं होतं भीम ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून. त्यांनीसुद्धा हेच दिलं, सांगितलं होतं की ती जागा तुम्हाला देण्यात येईल आणि मात्र आम्हाला अर्जानुसार आम्ही द्या. आम्ही अर्ज तयार केले, सर्व आमचं तयार होतं. मात्र आणखी दोन हजार एकवीसपासून फेब्रुवारीपासून मार्चपासून लॉकडाऊन सुरू झालं होतं. त्या कारणानं पूर्ण शासन प्रशासन हे स्थगित झालं होतं, कामकाज पूर्ण शासन प्रशासनाचे बंद होते, म्हणून हे काम थांबलेलं होतं. आता चार दिवस अगोदर जिल्ह्यात म्हणजे Maharashtra त पूर्ण काही जिल्ह्यात लॉकडाऊन हे अनलॉक झाले आहे, शिथिल झाले आहे. त्यामुळे आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अजूनही त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आज निवेदन देत आहोत की तात्काळ या निवेदनावर, आर पी आयच्या निवेदनावर जे जाहीरनामे जाहीर झाले त्या जाहीरनाम्यावर व भीम ब्रिगेड संघटनेच्या निवेदनावर आज त्यांनी आम्हाला उद्या स सकाळपर्यंत खुलासा करून द्यावा, अन्यथा उद्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात येईल असे भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने जाहीर करतो.
दोन हजार सतरा पासून आर पी आयच्या सविता भटकर आणि मनोज थोरात यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले.
बिचू टेकडी विटाभट्टी या जागेवर दोन हजार सतरा अठरापासून भाडेकरूसाठी आणि जे बेघर महिला आहेत, विधवा आहेत, अपंग आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आमची लढाई सुरू केलेली आहे. आणि दोन हजार सतरा अठराला आम्ही तहसीलदारांनी निवेदन दिलं आहे. तिथं पूर्ण लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं म्हणजे पूर्ण लोकांचे आम्ही लिस्ट वगैरे सगळं फाईल आमची तहसीलदारांकडे अवेलेबल आहे. आणि काही कारणामुळे आम्ही दोन तीन वेळा आंदोलन पण केलं आहे तहसीलमध्ये. तहसीलदारांनी मग त्याच्यानंतर जाहीरनामे काढले. जाहीरनामे आम्ही प्रत्येक ऑफिसला दिलेले आहेत. काही ऑफिसच्या काही ऑफिसमधल्या एन ओ स्या पण आलेल्या आहेत. पण काही कारणास्तव कारणास्तवामुळे की आम्ही त्याच्यात थोडं लक्ष दिलं नाही. आणि त्याच्यानंतर म्हणजे कारण की मी ते निवेदन माझ्या नावाने जाहीरनामा निघाला होता, त्यामुळे माझ्या माझ्याच घरी खूप अडचणी आल्या आहेत, म्हणून त्याच्यामुळे ते थोडंसं त्याचं म्हणजे दुर्लक्ष झालं. म्हणून कसं आहे की जे गोरगरीब महिला आहेत त्या एका झोपडीत म्हणजे छोट्या छोट्या झोपड्यात राहत आहे, तिथून नाला वाहतो आहे, एवढी गंदगी आहे की आपण तिथं पाच मिनटंसुद्धा राहू शकत, उभं नाही राहू शकत. म्हणून आम्ही त्यांच्यासाठी पाठपुरावा करत होतो. आणि जे विटाभट्टीची जागा आहे त्या शासनाने त्यांना लीजवर दिल्या होत्या, लीज पट्टा त्यांच्याकडून काढून घेतलेला आहे. म्हणून म्हणजे कसं आहे की ते लोक आतापर्यंत खूप तिथे जागा विकल्या आणि त्या या महिलांमधल्या पण महिलांना ते जागा विकण्याचे फोन आले, त्या महिलांना घेतले, कारण की त्या पैसे भांडे घासणाऱ्या महिला पूर्ण, कामाला जाणाऱ्या महिला पूर्ण, त्यांच्या घरी जे लोक राहतात ते मजुरी करायला जातात. म म्हणजे या परिस्थितीमध्ये जागा कशी विकत घेणार आहे? तर आमचं हेच मागणी आहे की या गोरगरिबांना ते जागा मिळण्यात यावी, कारण की दोन हजार सतरा अठरापासून आमची लढाई आहे, या महिलांसाठीच लढाई आहे की बा ते जागा त्यांना भेटली पाहिजे राहण्यासाठी, स्थानिक लोकांसाठी. जे बाहेरचे आता जे बच्चूभाऊ कडू हे माझे आदरणीय आहेत, त्यांना मी विरोध करू शकत नाही, पण तिथले जे आहे ते पेंडालमधले जे लोक आहेत ते बाहेर एरियातले आहेत, त्याच्यामुळेच मग आम म्हणजे आमचं कसं विरोध त्यांना फक्त बाहेरच्या व्यक्तीमुळे विरोध आहे, त्यांना व्यक्ती व्यक्तिगत आमचा विरोध नाही, पार्टीचा विरोध नाही, आर पी आयचा विरोध नाही. म्हणजे कारण की जे ह्या महिला माझ्यासोबत आहेत दोन हजार सतरा अठरापासून त्या स्थानिक आहेत, स्थानिक असून भाडेकरू आहेत, भाडेकरू असून त्या म्हणजे अशा छोट्याशा एका आठ बाय आठच्या खो खोलीत राहतात त्या. म्हणून मला एकच माझं म्हणणं आहे की बा या लोकांना ते जागा मिळाली पाहिजे, बाकी म्हणणं काहीच नाही.
यातच भटकर यांच्या नावाने शासनाने सहासष्ट नागरिकांच्या नावाने जाहीरनामा देण्यात आला. मात्र कालांतराने ही मागणी स्थगित केल्याने आधीच्याच महिलांनी शेवटी प्रहारचे बंटी रामटेके, रावसाहेब गोंडाने यांच्या नेतृत्वात आमरण उपोषण सुरू केले. स्थानिक बेघर नागरिकांना शासनाने जागा द्यावी अशी मागणी आरपीआय आणि भीम ब्रिगेडने केली आहे. तर आरपीआय आणि प्रहारसोबत मिळून नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहे अशी माहिती बंटी रामटेके यांनी स्पष्ट केली आहे. आता या शासन महसूल विभाग कोणती भूमिका घेणार, जागा नेमकी कोणाला देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षातर्फे जे बेघर लोकांचा, राहुल नगरमधले जे बेघर भाडेकरू लोकांचा आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. कालपासून लगातार या महिला इथं बे बेमुदत अन्नत्याग आंदोलन करत आहे. आणि हे आजचं नाही आहे, हे हे चार तीन ते चार वर्षापासून सतत त्या जागेसाठी ही लढाई चालू आहे. बेरो बेघर या या महिला भाडेकरू आहे, बेघर आहे, ह्या या त्या जागेसाठी ज्या जी जागा गडपालसारख्या आणि काही जे इटाभट्टी व्यवसाय करण्याकरता ज्यांना नजूलची जागा व्यवसाय करण्याकरता मिळाली होती त्यांची लीज खतम झाली आहे. तेव्हापासून पाठपुरावा करून या महिला त्या जागेसाठी भांडत आहे. दोन हजार अठरामध्ये सुद्धा तहसील तहसील कार्यालयाने या जागेचा जाहीरनामा काढला, पण प्रशासनाने ती बाब लक्षात आली नाही आणि त्यानंतर हे प्रकरण दाबण्यात आलं. कोणत्या तरी कार्यकर्त्यानं, पदाधिकारीनं त्या दुर्लक्ष केलं आणि पैसे घेऊन सेटलमेंट झाला आहे, म्हणून या लोकांना ते जागा मिळाली नाही. म्हणून आज या प प्रहार संघ पक्षातर्फे बच्चू माननीय बच्चूभाऊकडे न्याय मागण्याकरता आले आहे आणि आम्ही त्यांना कोणताही न्याय दिल्याशिवाय आम्ही हे आमरण उपोषण इथून हटवणार नाही. शेवटी काही करायला लागलं, सरकारवर प्रशासनावर कोणतंही प्रेशर आणायला लागलं, इथं मोर्चा जर मोर्चा जर सुद्धा न्याय लागला तरी आम्ही तयार आहोत, पण यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. या पेंडॉलमधून कितीही दबाव प्रेशर या सरकारने आमच्यावर वापरलं तरी आम्हाला न्याय मिळे मिळेपर्यंत आम्ही यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.